जुलै ऑगस्टचा पिरियड मित्रांनो चालू आहे आणि याच्यामध्ये इथं या ठिकाणी कोथिंबीर केलेली आहे, पाहू शकता ही कोथिंबीर केलेली आहे. आणि ह्या कोथिंबीरीच्या प्लॉटमध्ये वाफ्यानं, सपाट वाफ्यांवरती मित्रांनो कोथिंबीरीची लागवड केलेली आहे. पण पावसाचा हंगाम आता चालू आहे आणि या पावसामध्ये काय होतं की आपल्या वाफ्यांमध्ये पाणी साठतं आणि जिथं पाणी साठलं की तिथं आपली कोथिंबीर कुजते किंवा तिथं वाढ व्यवस्थित येत नाही, बुरशी धरली जाते, मुळं उपळतात. अशा पद्धतीचा आपल्या प्रादुर्भाव कोथिंबीरीवर होतो. तर यासाठी मित्रांनो काय केलं पाहिजे, तर इथं बघू शकता या अशा चरी मारलेल्या आहेत वाफ्याच्या, प्रत्येक वाफ्याच्या समोर अशा चरी मारून घेतलेल्या आहेत. तर याच्यातलं जे पाणी आहे ते साठलेलं पाणी, अनावश्यक जेवढं पाणी आहे, जेवढं गरजेचं आहे तेवढं आपलं याच्यामध्ये राहणार आहे. आणि अनावश्यक पाणी या चरींमधून बाहेर पाटान निघून आपल्या शेताच्या बाहेर मित्रांनो सगळं हे पाणी जाणार आहे. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या आपल्या वाफ्यांवरती चरी मारून घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ही कोथिंबीरीचा प्लॉट बघू शकता एकसारखी सगळी उगवलेली आहे, कुठेही कमी जास्त किंवा वाढ कमी जास्त झालेली नाही, एकसारखी कोथिंबीर उगवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटवर अशाच चरी मारून घेतल्या तर तुमच्या प्लॉटमध्ये चांगली कोथिंबीर येणार आहे आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.